गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 1 तलाठी भरतीसाठी अत्यंत उपयोगी अशी बघणार आहोत. ज्या काय मेगा भरतीच्या राहिलेल्या जागा आहेत त्यांची ॲड लवकरात लवकर येईल. त्यातील सर्व विद्यार्थ्यांचं एक स्वप्न असतं, सर्वजण एका पोस्टसाठी तयारी करत असतात, ते म्हणजे तलाठी भरती या तलाठी या पदासाठी. तर त्या दृष्टीने आपण तलाठी भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका चालू केलेली आहे. त्याचबरोबर जी संपूर्ण मेगा भरती आहे त्यासाठी अत्यंत उपयुक्त अशा आपण मेगा भरती सराव प्रश्नपत्रिका पाहिलेल्या आहेत, त्याचीही आपण सिरीज कंटिन्यू चालू ठेवणार आहे. त्याचबरोबर तलाठी भरतीसाठी खास आपण सराव प्रश्नपत्रिकाची सिरीज चालू केलेली आहे. त्यामधील ही पहिली प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या मराठी भाषेमध्ये तुम्हाला जॉबच्या न्यूज पाहण्यासाठी आपण नवीन चॅनेल क्रिएट केलेलं आहे, जॉब न्यूज मराठी. आपल्या चॅनेलच्या या होमपेजवर जाऊन तिथं चॅनेलची लिंक दिलेली आहे, तेही सबस्क्राईब करा. त्यामुळे मराठीमध्ये तुम्हाला सर्व ज्या जागा निघालेल्या आहेत त्याची माहिती मिळेल. तर आजची प्रश्नपत्रिका पाहूया. प्रश्न क्रमांक 1, रेड क्रॉस संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? रेड क्रॉस संघटनेचे मुख्यालय हे जिनिव्हा येथे आहे. प्रश्न क्रमांक 2, सोन्याची शुद्धता कोणत्या एककामध्ये मोजतात? सोन्याची शुद्धता कॅरेट या एककामध्ये मोजतात. प्रश्न क्रमांक 3, ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत कोणता आहे? तर ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत सूर्य हा आहे. प्रश्न क्रमांक 4, नीती आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? नीती आयोगाचे मुख्यालय हे दिल्ली येथे आहे. प्रश्न क्रमांक 5, भारताच्या किती राज्यांमधून कर्कवृत्त गेले आहे? तर एकूण 8 राज्यांमधून कर्कवृत्त गेलेले आहे. प्रश्न क्रमांक 6, डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ कोठे आहे? तर अकोला येथे डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 7, राजीव गांधी आरोग्य विद्यापीठ कोठे आहे? तर बेंगलोर येथे राजीव गांधी आरोग्य विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? महाराष्ट्राचे क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. प्रश्न क्रमांक 9, आंबा या वृक्षाचे सायंटिफिक नाव काय आहे? तर याचे मॅग्निफेरा इंडिका हे सायंटिफिक नाव आहे. प्रश्न क्रमांक 10, कात कोणत्या वृक्षापासून मिळवतात? कात हा खैर या वृक्षापासून मिळवतात. प्रश्न क्रमांक 10, भारतातील एकमेव महिला सुलतान कोण होती? तर भारतातील एकमेव महिला सुलतान ही रजिया सुलतान होती. प्रश्न क्रमांक 12, शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळास काय म्हणतात? इयत्ता चौथीच्या आणि पाचवीच्या इतिहासामध्ये आपण पाहिलेलं आहे. स्टेट बोर्ड हिस्ट्रीचे जर व्हिडिओ पाहिले नसतील तर तुम्ही पाहून घ्या, त्यामध्ये हे सर्व डाऊट क्लिअर होऊन जातील तुमचे. तर अष्टप्रधान मंत्रिमंडळ असे म्हणत. प्रश्न क्रमांक 13, 1 किलोग्राम म्हणजे किती न्यूटन? तर 1 किलोग्राम म्हणजे 9.8 न्यूटन. प्रश्न क्रमांक 14, एककोशिकीय सजीवांचे अध्ययन सर्वप्रथम कोणी केले? तर ल्युवेनहॉक यांनी एकपेशीय सजीवांचे अध्ययन केले सर्वात आधी. प्रश्न क्रमांक 15, प्रकाश ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेत रूपांतर कोणत्या प्रक्रियेमध्ये होते? तर प्रकाश संश्लेषणामध्ये प्रकाश ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर होते. प्रश्न क्रमांक 16, पृथ्वीच्या कोणत्या भागात गुरुत्वाकर्षण शक्ती सर्वात जास्त असते? तर पृथ्वीचे जे ध्रुव आहेत त्यामध्ये सर्वात जास्त गुरुत्वाकर्षण शक्ती असते. प्रश्न क्रमांक 17, प्रथम जैन सभा कोठे घेण्यात आली? तर पाटलीपुत्र म्हणजे आताचे जे पटना आहे तिथे प्रथम जैन धर्मसभा घेण्यात आली. प्रश्न क्रमांक 18, ध्वनीचा वेग सर्वात जास्त कशात असतो? तर लोखंडामध्ये हा ध्वनीचा वेग सर्वात जास्त असतो. प्रश्न क्रमांक 19, नोबेल पुरस्कार मिळालेले पहिली भारतीय महिला कोण? इथं महिला विचारलेला आहे, तर नोबेल पुरस्कार पहिल्या भारतीय महिला कोण मिळवला? तर मदर तेरेसा यांना मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 20, ग्राफाईट कशाचे अप्रूप आहे? ग्राफाईट हे कार्बनचे अप्रूप आहे. तर ही होती तलाठी भरतीसाठी महत्त्वाची प्रश्नपत्रिका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच आपल्या नवीन चॅनेलला जॉब न्यूजसाठी सबस्क्राईब करा. जॉब न्यूज मराठी असं त्याचं नाव आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.